असा बारक्याला कलर लावला,
हाय, नमस्कार सगळ्यांना, धुलवडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कलर लावला बाबा.
तर
हॅपी होली,
काल लेकरांना होळी पेटवली होती, व्हिडिओ केला पण होता मी, पण टाकणं नाही झालं.
हॅपी होली,
जाऊ द्या सोडा, कारण का ना व्हिडिओ बनवला आणि सोडायच्या टायमाला नेमकंच का नाही आपल्या घरी कोण आलंय हा बघा, सरप्राईज द्यायचं होतं
हॅपी होली. हा कलर लावला आहे का?
ही आली पप्पा डोक्याला कलर नाही.
तर डायरेक्ट घरात ना आतल्या समोरच.
मला माहितच नव्हतं ग, तू व्हिडिओ काढते ती.
हाय.
हा तर
हा.
थोबड लपवा काय झालं?
ही आली सोनी.
हा?
हा कलर लागला तुमच्या हाताला.
लाज वाटते लय दिवसात.
हा तर सोनी आली या. काल दोघं नवरा बायको आली होती. सोनीला माझ्यापाशी सोडलं ठेवलं दोन दिवस, म्हणजे आता आम्ही ठेवलं म्हणजे आम्ही बाहेर जाणार आहे.
निघला निघला की
तसं कसं त्यांच्या पण खाण्यापिण्याची आपदा होती ना
हा
राग आलाय लय.
सर्व त्याचे,
एक हो हो हात
त्याच्यामुळं का नाही एवढा दिवस सोनीला इथं ठेवून जमत नाही.
मम्मी अगदी दिवसून मला उलट मारती.
बघ उलट बघ बाई, किती लेकरं मोठी द्यायचं बाई
होय
हॅपी होली.
बघावं.
हा गा बसा, नका रडवू तिला.
काय रडवले काय?
मला व्हिडिओ करायचा तिथं, तुम्ही असं उभा राहिल्यावर कसं व्हिडिओ करायचा?
आता आम्हाला तोंड होक नाही, आम्हाला रंग लावला येडा भोका त्यांना.
पोरांना
हे दे इकडं.
आ, हे नाही नका. ए, गप की. मला न्यायचं की लागतंय.
त्या भुंगीचा करावा म्हणलं व्हिडिओ, ती बी आतमध्ये पळाली. आता ह्यांना कुणी रंग लावलाय कुणास ठाव
माझे मित्र नाहीत का?
आज त्याले ते बी आज धुलवडीचं का नाही दुनियाचं दारू पेलं अस पेलं असतं, पण आज
सोन्या काप्या
वाळेले कपडे काढ.
त्यांना का नाही जायचंय कामाला, त्याच्यामुळे ते काय दारू पेलं नाही.
हो तिकडं दुसरा
तिकडे गेलं तर वाटतं डबा आणायला, आणला पण नसन बरं का, उगाचच पेट्रोल उडवून आलं.
जिंजा.
अगं वेणी घालायची.
तर एवढा सगळा धिंगाणा आमचा कशासाठी चालू आहे माहिती आहे का? काय झालं र?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
दे की त्याला ती वडणी,
नाही नाही देणार ते, थांब त्याला टाक.
नुसते मार खायला आलेले आहे ते. सकाळ सकाळ माणसाचं आवरायचं हे पडलेलं असतं आणि लेकरं दुनियाचा वैताग देते ती.
हा, हा.
ए सर,
आणि ह्यांना सकाळ धरणं काय गेलती होय कुठं नाचायला? होय रे?
कापडे ह्यांना पटापटा घालायला येत नाहीत, नुसतं घरात बाहेर घरात बाहेर घरात बाहेर करायचं. मी केला स्वयंपाक, सोनीनं केली धुणं भांडी. छकुली कावी सकाळी उठल्यापासून नुसता आंघोळ करून नुसत्या इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं. अजून यांची डोकी इचरून झाली नाही ती, ह्यांचं काहीच नाही झालं. कारभारीला जायचं, कारभारीला बटाट्याची भाजी खाऊ वाटत नाही म्हणून त्यांना ठेसा केला नेहाला, आत्ताच केला, त्याचा ठसका सुटलाय. मग म्हणलं आता जीवरला जाऊन आलो तर म्हणलं एक व्हिडिओ करावा म्हणलं. मग ती बघितलं ना आता तुम्ही कसं काय हाय काय हाय. अगं इथं सोनीनं ठेसा बनवलाय, आता कारभारी डब्याला घेऊन जात्याला. ते तिखट मिरचीचा नाही केलेला ठेसा, आम्हाला पण थोडा न्यायचा आहे. चपात्या सगळ्या नेणार आहे का?
पाच सहा न्यायचं, तुम्हाला किती न्यायचं का?
आ
तुम्ही किती नेणार आहे?
तुम्ही तुमचं तर भागवा, आमचं काय नाही एवढं.
तुम्हाला काय रेल्वे खायला आहे म्हणायचं? भेळ आहे, भेळ खाता काय?
भेळ बी खातो.
ते पोळ्या खावा, हे तर अं, कोबीची भाजी आहे तशी.
ठसका मरणाचा झालाय.
चपाती सगळं खाली करपले नाही तर वरते कसं काय चांगलं?
निघाल वरच्या तुम्हाला केल्या त्या. माझं सकाळी दुनियाचं पोट दुखत होतं.
मग खालचं सगळं करपलं त्या.
मग करपल्या तर तुम्हीच खाल्ल्या त्या की. खालच्या किती चा दोन करपल्या त्या फक्त. करपलेली खायला न ग चांगली पाहिजे, तेल चपचपीत लावाय पाहिजे. अजून डबा न ग तेलाचा आणायला. सोनीच आवरलं का? आता मला अजून ह्यांच्या येण्या घालायच्या त्या.
काय मी कपडे कुठे ठेवले?
आता तुम्हाला सरप्राईज देते मी.
तिथं नाही होती का साडी? अं, हा काय माहिती.
ह्याला शर्टच नाही का गावला अजून?
हम्म.
कसं काय?
मी इथं आणून ठेवला होता.
ती लाल शर्ट कुठे आहेत रे? एक लाल आणि पिवळा दोन टी शर्ट होता तुझा, ती
नाही नाही कुठे तर टाकलं.
नाण्यानंच टाकला का?
हम्म.
आता उघडाच चल म्हणाव.
ते म्हण ते म्हणला मला दुसरं घालू बदलू.
ती दाखवा मला.
लाल का आहे की?
हा मग ती एक आहे आणि त्याच्या जोडीचा एक पिवळा आहे की, दोघांना दोन घाला शम टू शम.
का तेव्हा आहे की चांगलं?
बारा महिने अठरा काळ तर आपण फसपारद्यासारखा असतोच. आता लोकांच्या घरी चाललोय तरी चाललं नीटनेटकं चला.
पांढरा ड्रेस होता की, पांढरा शर्ट नाही का सकाळचा?
हा. ते काय काढलं ते कपडे? हो तिथं आहे, मी नाही काढले ह्यांचे कपडे काय.
तर आणि पॅन्टी जरा तुम्हाला चांगलं.
ती काय?
आता तुम्हाला सांगते, त्यांचं अजून आवरायचं झालं नाही. ही तर पोरं का नाही इतका वैताग देतात का नाही नन्यान सन्या, आग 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 आग, त्यांचं तर आवरतच नाही. आणि ही तर सकाळी उठल्यापासून कंगवा हातात धरून हा, हिला नुसता एवढा एक खाटा
बायांचं आवड इचलते.
काय वेणी घाल की तू.
आवरणं नाही झालं.
विणी नका. नाही झालं असतं ते झालं
मग काय
ही ना चांगली कपडे घालू वाटत नाही हिला, टोचते ती या जाळीचे कपडे हिला
तिकड की नाही माझ्या
लेकर मुदाम करते ती ग.
टोचते ते.
कसं होत होतं आम्हाला खबर मम्मी.
अगं टोचते ते.
एक एकानं बोला, इथं काय तमाशा नाही चालू. एक तर माझ्या डोक्याची झाली मंडई.
काय काय आणलं विकायला?
आणायची गरजच नाही.
अरे मम्मी, हो माझा हात.
चेपल आणखी ए झाडू नाही तर चेपल दे हिला. ही काय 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 होती ते देते.
गेलं माझं.
आणि बॉक्स काढले ना.
आणि माणूस चिडल्यावर तर आवर्जून चिडीला घालवायचं. भरली का तुझी बॅग?
ते त्या सगळ्यांचं भरलं त्यात.
तुझं भरलं का?
अ मम्मी, ढिल्लं होतं मला हे.
पाच पन्नास करायच्या नाहीत बॅगे. मी तर माझे कपडे घेणार नाही.
असं कर.
मी आता जी घालून जाणार आहे ना, येताना बी तीच माझ्या अंगावर असणार. मी कपडे बदलणार नाही कुठंच.
तर इथं आमच्या भराभरीचं चाललेलं आहे.
डोकं
गाडी घरात लावा. तो ताट बघ, भांडी घासल्यात ना, तो उचल लवकर आण. तिकडली वाळलेली कपडे आण ती
कोणती?
तिथली. आधी तू ताट उचलून घरात ठेव. तिला म्हणलं ना झाडू मार, मधलं मधलं मारायचं आणि बाकीचं तसंच का मार लागेल झाडू. रातभर ह्यांना मुंग्या चावल्या त्या, रातभर झाडू मारून नुसतं जो हातरून टाकायचं होतं. ते रातभर त्या मुंगीनं तर झोपून दिलं नाही तिला, मुंग्या चावल्या. आपल्याला तर झोपायचं असतं या, पण झाडायचं नाही. आपल्याला खायचं तर असतं पण भांड धुवायचं नाही. भूक तर लागलेली असती पण शिजवायचं नाही. मेकअप तर करायचा असतो पण टिकवायचा नाही.
कळ तर मारती.
कळ तर मारती पण हगाय जायचं नाही.
बाई कसली ग आई बाबा भेटले ती आणि कुठेतरी चिडवाय.
कसली काय आई बापा भेटले ती, कसली आई बापा भेटले ती?
लय चांगली,
हान हान चांगली म्हणते, लगेच बदलती, चांगली म्हणते.
तुला ही कपडे दिसत नाहीत का? कसले भेटले ते आई बापा?
लय चांगली
अगं नशीब तुमचं, तुम्हाला आई बाबाच भेटले ती तरी, आम्हाला तर आई बापा सुद्धा नाहीत भेटले.
भेटलेली.
तो लेकर लेकर चांगली बाबा
मेली मिली भेटलेली
काय
मेली.
मिली आहे तुझी.
कुणाचे? आणि तुझ्या बापाला
माझ्या बापाची आहे खाली.
तो इकडं बघ.
मग जावा तिकडे खाली.
सण्याच्या बापाची आहे, माझ्या बापाची नाही.
तो काय तरी बापाच्या माझ्या बाप
तुझी आई तुला जन्म देतानाच मरली.
काय
तुला जन्म देतानाच मरली तुझी आई.
कोण? आणि तुझ्या नाही का मिली जन्म देताना?
नाही.
बरी मिली नाही, कुशाला म्हणतोय तुझ्या आई तुला जन्म देताना मिली? मग ह्याची पण आई मराय पाहिजे होती की पाठदिशी ना तिथंच. त्या माझ्या पर्समध्ये कुलप आहे, ते ते कुलप काढ आणि कपाटाला, ते कपाटाला म्हणते त्या बाथरूमला लावा.
बाथरूमला लाव.
आता सगळ्यांचं झालं असलं तर माझ्याकडे कंगवा येऊ द्या.
नाही तू घाल ना ना हिच्या हिच्या बांधणार आहेस ना तू.
कोकुलू
हा जा पप्पाला दे, पप्पा बा बाथरूमला बाथरूमला कुलप लावून.
पप्पा.
हां ते सगळी भांडी ही बहुगुली ही बाथरूममध्ये ठेवू. तर चला ह्यो व्हिडिओ इथंच संपला. आम्ही कुठं निघालोय हे तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि सोनी कशासाठी आली हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.